नाव सांगा.
मी सविता अशोक बोराडे. मला इथं कॅन्सर तपासणी आणि डोळे तपासणी शिबिराचं कळालं म्हणून मी इथं तपासणी साठी आले. हा उपक्रम खूप छान आहे आणि लेडीजसाठी तर खूप छान आहे. स्वतःहून बाहेर पडती नाही, चेकअप करून घेते नाही, त्यांच्यासाठी अगदी योग्य आणि प्रत्येक ठिकाणी जाऊन सुनील भाऊंच्या माध्यमातून ही सेवा चालू आहे, ती खूप म्हणजे खूप छान आहे आणि त्यांनी पुढे पुढे येऊन अशी सेवा करावी एवढे त्यांच्यासाठी शुभेच्छा.
काय तुमचं नाव सांगा.
माझं नाव शकुंतला रामचंद्र थोरात, मी पाटीलवाड्यात राहते आणि हे शिबिर आम्हाला सुनील भाऊ बाणखेले यांनी दिलेलं आहे कर्करोग निदानसाठी. तर ते खूप छान काम करतात. असंच त्यांनी काम चालू ठेवून असंच महिलांसाठी तरी उपक्रम राबवावेत आणि अशी त्यांच्या हातून सेवा इथून मागे घडली तशी पुढे पण घडू द्या, एवढंच आम्हाला.
चेकअप केलं का तुम्ही?
हो, मी चेकअप केले, चेकअप झाले माझं, एवढंच त्यांना शुभेच्छा बस.
नमस्कार, मी जयश्री योगेश थोरात पाटीलवाड्यातून बोलतोय. आज इकडे कॅन्सर तपासणी झाली आहे, छान झाली. माझ्या घरातून आई, माझी सासूबाई, इतर बाकीच्या सर्व महिला आम्ही पाटीलवाड्यातल्या, त्यांनी सगळ्यांनी तपासणी केली आणि छान वाटलं खूप.
कुणाच्या माध्यमातून?
आणि हे सुनील भाऊ बाणखेले यांनी हां त्यांच्या माध्यमातून त्यांनी हे आयोजित केले. त्यात आम्ही भरपूर महिलांनी इथे प्रतिसाद दिला आणि असंच त्यांनी छान कार्य करत राहावं. इकडच्या पाटीलवाड्यातल्या सगळ्या महिला, पाटीलवाड्यातल्या सर्व महिला आम्ही त्यांना असंच खूप पाठिंबा देऊ. इथून पुढेही त्यांनी असंच सुरू ठेवावं. धन्यवाद.
काय तुमचं नाव सांगा.
अ, नमस्कार, माझं नाव राहुली किरण मेंगडे.
कुठे राहता?
इथे मंचर पाटीलवाड्यामध्ये असते.
या ठिकाणी जे शिबिर चालू आहे, चेकअप केलं तुम्ही?
हो, चेकअप केलं.
काय सांगाल शिबिराबद्दल? काय सांगाल?
अ, की अ, खूप चांगला म्हणजे महिलांसाठी महिलांसाठी अ, ह्यांनी फ्री मोफत तपासणी ठेवली आणि अ, हे आपल्या पुढच्या पिढीसाठी खूप चांगलं आहे, गरजेचं आहे. हे शिबिर खूप चांगलं आहे. सुनील भाऊ बाणखेले यांच्या माध्यमातून हे शिबिर लाभ राबवलं आले राबवण्यात आले आहे. अजून
त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा.
त्यांना पुढील पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. Thank you.